Hello hello.
hello Hello दादा, ते निलूभाऊ नाही का, त्यांनी नंबर दिला आहे तुमचा मला.
हां. बरं बरं, निलेश भाऊ राठोड.
हो, निलेश भाऊ राठोड.
हां, बोला ना, काय विषय?
ते कसं मुंबईला मी म्हणजे आम्ही चार चौघ जण होतो.
हां.
ते लुपिन कंपनीमध्ये, ते भोईसरमध्ये,
हां.
तर तिथं पेमेंट अटकली आहे माझी वाली चौ चौघा जणांची.
लुपिंग का लिपिंग?
लुपिन लुपिन लुपिन.
लुपिन.
हा, डेरोटेकमध्ये काम होतं आमचं.
हां हां हां.
हा, ते म्हणजे शिवाजी शिवाजी असं शिवाजी नावाचं कॉन्ट्रॅक्टर होता, सुपरवायझर.
अच्छा. हां हां.
तर पेमेंट करणाऱ्याचा नंबर आहे आमच्या आमच्याकडे.
अच्छा अच्छा, नाव काय तुमचं?
अं, चंदन चंदन राठोड.
चंदन. पूर्ण पूर्ण नाव चंदन राठोड.
चंदन चंदन गणेश राठोड आणि एक अतुल अं, विनोद पवार आहे, सुमित गोविंद राठोड आहे
अमित संतोष पवार.
आणि अमित संतोष पवार.
अच्छा अच्छा, चालेल चालेल. अं, मी काय बोलतोय, अं, मला मेसेज करा, साईदा टेक्स्ट मेसेज करायला जमेल ना?
हो. हो, चालेल ना.
हां, तुमचं नाव म्हणजे ज्या मुलांचं पेमेंट वगैरे आलं त्यांचं नाव आणि त्या कोण आहे स- समोरचा व्यक्ती, कॉन्ट्रॅक्टर, सुपरवायझर, त्याचं नाव आणि नंबर पाठवा.
हां. बरं, टेक्स्ट मेसेज करू?
हां, टेक्स्ट मेसेज करा लगेच.
ठीक आहे, ठीक आहे.
हं. किती पेमेंट राहिले?
कर पेमेंट पंधरा पंधरा हजार आहे.
पंधरा पंधरा हजार ना? चालेल.
हो हो, पंधरा पंधरा.
हं, चालेल.
ठीक आहे.
हॅलो हॅलो, पाठवलं ना त्या कॉन्ट्रॅक्टरचा नंबर, नाव पाठवलंय ना?
हॅलो, पाठवलं भाऊ, पाठवलं. हा, नंबर, नाव सर्वच.
आणि नाव काय त्याचं कॉन्ट्रॅक्टरचं?
अ, अविनाश पाटील.
अविनाश पाटील का? चालेल चालेल. हॅलो.
हॅलो.
हा, अविनाश पाटील बोलतात ना?
हां, बोलतोय.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
विशाल गुजर बोलतो टायगर ग्रुपमधून.
हां, बोला.
ते अमित पवार, अतुल विनोद पवार, चंदन गणेश राठोड, अमित गोविंद राठोड यांचं काय विषय दादा पेमेंटचं?
हां. काय आलं आहे?
पेमेंट पेमेंट आले ना तुमच्याकडे काहीतरी पंधरा पंधरा हजार रुपये.
हां, काय म्हणजे काय विचार बोलायचं आहे तुम्हाला?
म्हणजे त्यांचं पेमेंट राहिले असा विषय आहे त्यांचं. पेमेंट कधी करणार?
अतुल गोविंद पवार कुठले आहेत ते? कुठल्या साईटवर होते? हॅलो.
हा, बोला ना.
हॅलो.
हा, बोला बोला.
गोव्यावरनं ते गेले ना?
नाही नाही, ते आपल्या मुंबईमध्ये काम केलं ना त्याने कंपनीमध्ये.
कुठल्या कुठल्या साईटवर? तारापूर.
हा.
तारापूर साईटवर ना?
हा हा.
ते काय झालं माहिती आहे, आम्ही गाडी भाडं देतो या लोकांना.
हा.
कमीत कमी सहा महिने काम करायचं असतं, दीड दोन महिन्यात निघून गेले.
हम्म, हम्म.
गाडी भाडं तेवढं देतो आम्ही, दोन दोन अडीच अडीच हजार खर्च करतो आम्ही त्यासाठी.
बोला बोला, ऐकतोय ना.
हां, त्यासाठी ते पगार थांबवला.
हा.
हॅलो.
हां, बोला ना.
हा, मग तेच बोलतोय, पेमेंट का करत नाही त्यांचं मग?
हो, आता गाडी भाडं आम्ही दिलं तर जवळजवळ सहा महिने तरी काम केलं पाहिजे ना त्यांनी.
सहा महिने ठीक आहे दादा.
पण दोन महिन्यातून निघून गेले. दोन महिने.
चौघं पण दोन महिन्यामध्ये निघून गेले.
हां.
अच्छा, मग त्यांचं काय पेमेंट राहिले ते करून टाकायचं ना. बाकी तुमचं जे काय असेल ना चार्जेस वगैरे ते कट करून घ्यायचं ना तुम्ही.
ठीक आहे, या पेमेंटमध्ये मी सरांशी बोलतो आणि करतो मग.
क- कधी कधी कराल?
सरांशी
अं, किती तारखेपर्यंत होऊन जाईल हे पेमेंट?
हे आता एंड मंथ एंडपर्यंत होतं पेमेंट.
या महिन्याच्या एंडपर्यंत. ठीक आहे, मी त्यांना फोन करायला सांगतोय, ते फोन करतील, काय विषय त्यांना ते सांगून द्या. हां.
ठीक.
हं. हा, बोललो त्यांच्यासोबत मी.
हा हा.
तुम्ही फोन करा त्यांना, काहीतरी करतील ते आता. ते तुम्ही काहीतरी दोन महिन्यामध्येच काम सोडून गेले ना?
दोन महिने?
हा, दोन महिन्यामध्ये बोलतो काम सोडून गेले असं बोलतात ते.
हो.
हा, असं.
काम सोडून काम सोडून नाही गेलो.
हा, मग?
ते त्यांनीच पेमेंट करणार होते. ते का म्हणे पेमेंट आता काम नाही, बंद बंद झालं म्हणे काम आता म्हणे, तर पेमेंट तुम्ही करून देतो म्हणे, तुम्ही चालले जा म्हणे, तुमचं खा खाण्याचं बिल वाढेल म्हणे जास्त म्हणे इथं.
असं बोलले का?
हो, असं बोलले ते.
बरं बरं, चालेल चालेल, मी बोललो त्यांच्यासोबत.
हो हो.
तुम्ही फोन करा त्यांना, मी जे सांगितलं तुमचा चौघांचा विषय.
हो हो.
हं. करून टाकतील ते, काय हरकत नाही. हं?
हो.
फोन करा, काय बोलतात बघा, नाही तर रिटर्न मला कॉल करा बघा. हां.
ठीक ठीक आहे.
हं.